नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिता लाईफस्टाईलमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. तर सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि तर आज आहे मकर संक्रांत, त्याच्यामुळे मी आज करणार आहे पुरणपोळी. तर आधीच मी अशी तयारी करून घेतलेली आहे. इथे कुकरला लावलेली आहे मी डाळ, इथे केलेला आहे भात. मी मंदिरात सुद्धा जाणार आहे व्यवसायासाठी, तर ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. आता इथे घेते मी मसाला भाजून. लोखंडाच्या कढईतच मी मसाला जो आहे तो भाजत असते, पटकन पण भाजला जातो आणि त्याला चव पण छान येते. इथे खोबरं, लसूण, अद्रक सगळं घेतलेलं आहे. इथे थोडेसे तांदूळ आणि डाळ पण असे चांगले मी भाजून घेतलेले आहेत. हे थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण आमटीत टाकलं ना की आमटी छान होते, थोडी दाटसर होते. तर आता इथे मी परत ते पुरण हे वाटून घेतलेले टाकते. इलायची, बडीशॉप आणि जायफळ, सुंठ हे साखर टाकून मी वाटून घेतलं होतं. तर टाकते गूळ. तर ह्याच्यात चांगलं पुरण आणि डाळ जी आहे आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायची गुळामध्ये. हे बघा, इथं डाळ परतून तयार आहे. आता हे मी वाटून घेते पुरण. तर इथे करून घेते मी आता आमटी. तर टोप गरम झाला की त्याच्यात टाकायचं 2 चमचे तेल. तेल गरम झालं की याच्यात टाकून घ्यायचे आहे जिरं, मोहरी आणि ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि घरगुती मसाला. आता हे सगळं चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते मी डाळ आणि तांदूळ भाजले होते ना, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आणि आता टाकायचं आहे वाटलेलं वाटण. आणि वाटणसुद्धा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहायचं आहे, म्हणजे तरी आपल्या आमटीला चांगली येते. हे बघा, मसाला मी किती छान परतून घेतलेला आहे. आत्ता त्याच्यात टाकायचे आहे शिजवलेली डाळ, तीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आणि आता टाकायचं आहे येळवणी, आमच्याकडे ह्याला येळवणीच म्हणतात. आणि चांगला मसाला आहे तो त्याच्यामध्ये चांगला गाठी त्याच्या फोडून घ्यायच्या. आणि टाकायचं आहे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. टाकायचं चवीनुसार मीठ. आमटीला किती छान उकळी आलेली आहे आणि चांगली तरीसुद्धा आलेली आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे. चला आता मी पटकन पोळ्या लाटून घेते, म्हणजे मला मंदिरात जायला. इथे करून घेते मी आता पोळ्या. बघा पोळ्या किती अशा गोल गरगरीत येत आहेत. पोळी लाटताना खूप हलक्या हातानेच लाटायची असते, म्हणजे ती फुटत नाही. हे बघा किती पोळी टम्म फुगलेली आहे.
आता इथे तळून घेते मी भजी. जेव्हा आपण भजीचं पीठ मळतो ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेल करून टाकायचं, म्हणजे भजी एकदम खुसखुशीत होतात. अशी झालेली आहे मी रेडी मंदिरात जाण्यासाठी. आता इथे मी आधी देवाला ओसून घेते, मग मंदिरात जाते. चला तर आता मी मंदिरात जाऊन येते. तर आता मी निघालेले आहे मंदिरात. ते आहेत आमच्या सोसायटीतल्या बायका, मुली. तर मुलींना खूप फोटोची आवड असते. ते बघा कशा माझ्या मागं मागं येत होत्या. खूप क्यूट होत्या मुली. इथे आम्ही मॅचिंग केली होती. या आहेत माझ्या सगळ्या मैत्रिणी. हे बघा इथे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. भरपूर अशा बायका नटून थटून आल्या होत्या. इथे मी रांगेत उभे होते. बघा किती छान विठ्ठल रुक्मिणीच्या अशा मूर्त्या होत्या. तर आता इथे मी घेतलेले वौसून आणि इथे आम्ही परत फोटो क्लिक करत होतो. बायकांना साडी वगैरे घातली तर फोटोची तर खूपच आवड असते. आणि इथे हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम चालू होता आणि फोटो क्लिक पण करत होते. हे बघा आता आम्ही घरी निघालो. परत इथे स्वामींच्या मंदिरात आले होते. तर बघा स्वामींना किती सुंदर असा साज केला होता. आणि थोडं 5-10 मिनटं आम्ही बसलो तिथेच. खूप शांत वाटत होतं आणि मनाला खूप प्रसन्न वाटत होतं. इथे परत आम्ही सोसायटीत खाली आल्यावर परत आम्ही फोटो क्लिक करत होतो. तर तुझा चेहरा कसा आहे, मला किती कुंकू लागलं आहे, पुसायचं आणि फोटो काढायचं हीच मजा असते. घरी आल्यावरती मी खूप दमले होते, पटकन जेवण घेतलं आणि आज केलेलं आहे बघा किती सुंदर अशी पुरणपोळी. आता मी घेते जेवण करून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.